नमस्कार आपण पाहत आहात बहुजन हिताय न्यूज जनसामान्यांचा जे महाराष्ट्र क्रमांक क्रांती चौक या भागामधनं मी उमेदवारी मागितली असता माझी उमेदवारी जवळपास पूर्ण झाली होती परंतु काल सवा दोन वाजता मला वरिष्ठांचा फोन आला त्यांनी सांगितलं विनोद तू उमेदवारी वापस घे मी माझ्या वरिष्ठांचा ऐकून मी उमेदवारी माझी वापस घेतली आणि काल आज सर, सर, जे आपल्या संभाजीनगरामध्ये काही कार्यकर्ते मंडळी बीजेपी शासन शिवसेना शासन जे नाट्यमय करत आहे ते चुकीचं आहे कारण की आपण दहा दहा वर्ष पंधरा पंधरा वर्षामध्ये काम केलेलं आहे आपण आपल्या नेत्यांनी जे सांगितलं ते आपण आदेशाचं पालन केलं पाहिजे कारण की या शहरामध्ये अठ्ठ्याऐंशी तिकीट आमचे आदरणीय पालकमंत्री सजीभाऊन शिसाड यांनी दिलेले आहेत याच्यामध्ये वीस युवक आहेत वीस माजी नगरसेवक आहेत आणि अठ्ठेचाळीस हे उमेदवार अगर पगर सर्व जाती समाजाच्या लोकांना त्यांनी न्याय दिलेला आहे संजीव भाऊ हे असे नेते आहेत सर्व समाजाला सर्व लोकांना घेऊन चालणारे नेते आहेत जसे मुख्यमंत्री मुख्यमंत्री शिंदे साहेब सर्व जाती मातेच्या लोकांना घेऊन चालतात तसेच शिरसाट साहेब सुद्धा संभाजीनगरामध्ये सर्व लोकांना न्याय दिलेला आहे परंतु मला सर्वांना एक आवाहन करायचंय संजू भाऊ शिरसाड हे सर्व काम चांगलं करत असताना जर संजी भाऊ बद्दल कोणी जर बोलत असेल काल बघितलं मी आज बघितलं आम्ही कदापिही सहन करणार नाही कारण जे ते बोलतोय मी तशाच त्याचं उत्तर देऊ शकतो अगोदर पण दिलेलं आहे आताही देईल मी संजीव भाऊ शिरसाट कठोर समर्थक आहे होतो आणि राहील आणि त्यांच्याबद्दल कोणी जर काही बोललो तर मी शांत बसणार नाही